माझी मनीचा जाणा हा निर्धार, माझी मनीचा जाणा हा निर्धार, जीवासी उदार झालो आता. तुझवीन तुझे नजरी आणि का भयलज्जा शंका टाकीली.
ठाईचा
ठाईचा संबंध तुझमज होता, विशेष अनंता केला संती. जीवभाव तुझ्या ठेवेला पायी, हेची आता नाही लाज तुम्हा.
तुझ विना
तुझवीन तुझे नजरी आणि का भयलज्जा शंका टाकीली.
तुका म्हणे संती,
तुका म्हणे संती घातला हवाला, तुका म्हणे संती घातला हवाला, न सोडी विठ्ठला पाय तुझे.
न सोडी
तुझवीन तुझे नजरी आणि का भयलज्जा शंका टाकीली. पांडुरंगा
करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा संताची या,
दुसरे चरणा संतांचिया, दुसरे चरणा संतांचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
श्री संतांची या
माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करे दंडवत, साष्टांग हे करे दंडवत.
श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताजी माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग हे करी दंडवत.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे
सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावर न करावा अवेरो, यावर न करावा अवेरो, यावर न करावा अवेरो. अहो स्वामी तुकया देवा, यावर न करावा अवेरो, यावर न करावा अवेरो, यावर न करावा अवेरो.
माझी मनीचा जाणा हा निर्धार, जीवासी उदार झालो आता. तुझवीन तुझे नजरी आणि का भयलज्जा शंका टाकियली. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनाचा त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळा.
अमृत अमृत महोत्सव.
मी काय म्हणलो? हां, माझं चुकलं. त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा म्हणजे तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्ष झाली. त्यानिमित्तानं महाराष्ट्रभर तुकोबारायांचे अनेक लहान मोठे उत्सव झाले. देहूकरांनी तर वर्षभर देहूला अखंड सप्ते केले, वर्षभर लागून.
त्यामध्ये आमचे परमस्नेही ज्ञानेश्वर माऊली कदम यांच्या मनात असा विचार यावा की आपणही खास वेगळ्या तऱ्हेनं संपन्न करावा आणि म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पहिल्यांदा नाशिक भडोच फाटा, दुसऱ्यांदा कोपरगाव, तिसऱ्यांदा
कोपरगाव, सासवड,
सासवड, चौथ्यांदा भंडारा डोंगर, पाचव्यांदा सिद्धटेक, सहाव्यांदा
भंडाऱ्याचा सिद्धटेक, अकोळनेर नगर, अकोळनेर.
अकोळनेर आणि समारोप बरोबर तुकोबारायांच्या सद्गुरूंच्या चरणाजवळ. त्याचा समारोप त्यांनी बरोबर साधला की तुकोबारायांचे गुरुजी बाबाजी चैतन्य यांच्या चरणाजवळ तुझे देणे तुझ्या समर्पणी पायी झालो उतराई पांडुरंगा, अशा त्यांच्या संकल्पना आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या त्या भागातला समाज एकवट केलेला आहे. जसं ज्ञानोबारायाला म्हणतो आम्ही, दयाने घातली मुक्तीची मिळविली मांदी. ज्ञानोबारायांच्या नंतर एवढे वैष्णव एकत्र करणारे तुम्हीच बरं का, दुसरं कोण नाही. अहो आम्ही केले की कराडला आम्ही मोठे सप्ते केल्यात, पण तुम्ही एवढे वैष्णव जमवले हे तुमचं खरोखर कौतुक आहे. तुम्हाला छोटे माऊली का म्हणतात मला कळालं. एवढा मोठा सप्ताह करतात आणि त्याला छोटे माऊली म्हणतात. ते छोटे माऊली का म्हणायचं? एवढे मोठे कार्यक्रम करून त्याचा अभिनिवेश स्वतःकडे घेत नाहीत म्हणून छोटे. असो, त्यामध्ये माझीही सेवा आहे. त्यांची काहीतरी श्रद्धा असेल माझ्याकडं, नाहीतर मी तुळशीराम महाराज मी प्रामाणिकपणाने लोकांना सांगितलं, माणिक बुवा म्हणलं आता मला बोलवत जाऊ नका, आपण बोलू शकत नाही, उभा राहू शकत नाही, कशाला उसनं अवसान. पण माऊली म्हणले नाही, तुम्ही आला पाहिजे. येता येता त्यांनी मला रस्त्यात सांगितलं. रस्त्यात काय सांगितलं? रस्त्यात का सांगितलं? रस त्यात होता म्हणून रस्त्यात सांगितलं.
काय सांगितलं? म्हणले तात्या, जसा सप्ताह सुरू झाला तसा पावसानं विन नाम सप्ताह पावसाचा बी. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली, लोक मागं हटत नाहीत. का हटत नाहीत माऊली? कारण सांगतो तुम्हाला का हटत नाही. अहो आम्ही कुणाची कुणाची अवलाद आहे? आम्ही गोकुळ, आमच्या गोकुळातल्या गोपाळांची अवलाद आहे आम्ही. इंद्रानं 7 दिवस पाऊस पाडला, आम्ही घाबरलो नाही. एवढ्याच घाबरतो काय आम्ही? हा, म्हणून आमची वारकऱ्यांची परंपराच आहे. जरी हे आकाशवर
पडो पाहे, जरी हे आकाशवर पडो पाहे,
ब्रह्म घोळ भंगा जाय,
ब्रह्म घोळ भंगा जाय,
वडवानळ त्रिभुवन खाय,
वडवानळ त्रिभुवन खाय,
तरी मी तुझी वास पाहे विठोबा, न करी अनेकांचा पांगिला, न करी
पांगिला.
आकाशवर पडो पाहे, आकाशवर पडो पाहे,
आकाशवर पडो पाहे, आकाशवर पडो पाहे,
ब्रह्म आकाशवर
भंगा जाय, वडवानळ त्रिभुवन खाय.
तरी मी तुझी पाहे गा विठोबा, तरी मी तुझी पाहे गा विठोबा, न करी अनेकाचा पांगिला, न करी अनेकाचा पांगिला.
पाहे गा विठोबा, तरी मी तुझी पाहे गा विठोबा, न करी अनेकाचा पांगिला, न करी अनेकाचा पांगिला.
बांदास महाराज, आकाश आकाश कोसळू द्या, ब्रह्मगोळ भंग होऊ द्या, वडवा नळानं त्रिभुवन खाऊ द्या, परी मी तुझीच वास पाहेगा. याला म्हणतात निर्धार. मग तुकोबाराय सांगतात, निष्ठावंत भाव भक्ताचा निर्धार हे वर्म चुकवू नये. आणि या अभंगामध्ये निर्धारच आहे. माझी मनीचा जाना हा
निर्धार.
मी हा अभंग तुळशीराम महाराज मुद्दाम घेतलाय. म्हणलं आपण आलोय कुठं?
वा.
आपण आलोय ओतूरला. इथलं महात्म्य सांगायचं नाही मग काय सांगायचं काय? मग आमचं पांडित्य सांगायचं काय? ठरवून अभंग घेतला. बाबाजी चैतन्यांचं काही आपल्याला बोलता यावं म्हणून गुरु परंपरेच्या अभंगामध्ये सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा बरं का.
हो हो.
हा अभंग सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा. माणिक महाराज देवकरांनी हा अभंग का काढून टाकला आम्हाला काही कळालं नाही बरं का अजून.
वा.
माझ्या विठोबाचा असू द्या, हा ठेवून तो ठेवा. आमच्या मालिकेमध्ये आम्ही हरिपाठ छापलाय ना, हा ठेवून तो ठेवलाय.
वा.
असो, अत्यंत महत्त्वाचा अभंगावर जास्त बोलणार नाही. अभंगाचा सरळ भावार्थ सांगतो आणि मग या अभंगाची काही वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तुकोबाराय सांगतात, सद्गुरूच्या कृपेनंतर माझी अवस्था काय झाली. सद्गुरूंनी कृपा केली की शिष्याच्या मनातली भयलाज शंका टाके. भय निघून जातं, लाज निघून जाती आणि शंका निघून जाते. तुम्ही सांभाळिले संत,
तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही
सांभाळिले संते,
हा हा सगळे वाजवा.
सांभाळिले संते,
तुम्ही
सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले संते, तुम्ही सांभाळिले.
तुम्ही सांभाळिले संती. संतांच्या कृपेनं काय फरक पडतो? एक, जन्म मरणाचं भय जातं. दुसरं, उद्धाराची खंत जाते. तिसरं, जीवनातली लज्जा जाते. आणि चौथं, संदेहाची सुटली गाठी. तुकोबाराय सांगतात, आता आम्ही निर्धारावर आहोत. कोणता निर्धार? जीवासी उदार झालो आता. एक प्रमाण आहे, तुका म्हणे व्हावे जीवासी रखुमा देवीवर लोडावया. दुसरं प्रमाण आहे, तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा झालो प्रीती करा गोविंदासी.
हो.
तिसरं प्रमाण आहे की देवासाठी उदार व्हावं लागतं.
देहाशी उदार.
हां,
रुक्मादेवीवर जोडावया.
हो, रुक्मादेवीवर
तुका म्हणे व्हावे देहाशी उदार.
देहाशी उदार. म्हणून तुकोबाराय सांगतात, आमच्या ठिकाणी देहाचं ममत्व राहिलेलं नाही. असं आहे. ज्याला भगवंताची भक्ती करायची आहे त्यानं देहाकडं बघायचं नाही. पाठवाल ते ते गरजेन पवाडे, काही देहाकडे नावलोकी. ज्याला देहाचं महत्त्व आहे त्यानं परमार्थाच्या गप्पा मारायच्या नाही. भक्त म्हणवूनी वंचवावे जीवे, तेने शेण खावे कशासाठी.
शेण
अर्थात महाराज सांगतात, आम्ही जीवावर उदार झालो. म्हणजे काय केलं, आता जीवनामध्ये तुझ्याशिवाय अन्य कोणतं नाही. तुझवीन तुझे न धरी आणि का, आता तुझ्याशिवाय कोणाचा आश्रय घेणार नाही आणि तुझं स्मरण करताना कोणतंही भय नाही, कोणतीही लज्जा नाही, कोणतीही शंका नाही.
न धरी
साधू संतांनी केलं. तुकोबाराय सांगतात, ठाईचा संबंध तुझं मज होता. वेदांतामध्ये जीव ब्रह्मापेक्षा वेगळा नाही. जीवो ब्रह्मैव नापरहा. तुका म्हणे कैची
किव कोठे जीव निराळा, कोठे जीव निराळा.
म्हणे कैसी
कोठे
जीव निराळा,
कोठे
तुका म्हणे कैसे किव
कोठे
कोठे
तुका
म्हणे कैसे किव कोठे जीव निराळा,
या सप्ताहामध्ये खाण्याची मेजवानी आहे, श्रवणाची मेजवानी आहे, पण त्याहीपेक्षा वारकरी संप्रदायाच्या चालीची मेजवानी.
वा.
तुळशीराम महाराज, तुम्ही आता लई फिरत नाही, वारकरी संप्रदाय बिघडलाय.
वा वा.
मी त्याचा साक्षी आहे. 2 वर्षापासून मी फिरायला बंद झालो, पण वारकरी संप्रदाय ओरडायला लागला, किंचाळतोय.
हो हो.
खालच्या चाली वारकरी म्हणत नाहीत आता, आणि सगळ्या चाली आठवून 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 रेखाटाच्या आठवून अगदी आठवण करायची. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा.
हो.
माऊली ऐका बरं का.
जी.
मार दिया जाय या छोड दिया जाय, बोल तेरे साथ क्या जुलस किया. तुळशीराम महाराज, तुम्ही वेगळे ना आम्ही वेगळे बरं का, लक्षात ठेवा. आम्ही इरसाल आहे, सगळे सिनेमाच्या टाक्या पालत्या करून मग इकडं आलोय आम्ही.
वा.
माझा विषय एवढाच आहे. इथं बाबूराव आबा, स्वतः माऊली, हे सगळे लोक सांप्रदायिक म्हणतात. कशी चाल लावावी? तुका म्हणे कैची किव दुसरी जाऊ द्या, जास्त बोलू नये. लय बोललो तर लोक म्हणतील बहुतेक माऊलीने सांगून ठेवले वाटतं बरं का. मुळामध्ये मी फाजील स्तुती करायला लय कृपण मनुष्य आहे. विषय काय आहे? तुका म्हणे कैची, तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म. म्हणजे जीव हा जीवदशेमध्ये सुद्धा ब्रह्मच आहे असा आहे. तैसा अहंकार हा नाथिला, समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला. नवीन नाही, आधीची आहे. पंडित निश्चलदासांचा एक दोहा आहे. जू जू अविकृत कौंतेयमे जू अविकृत कंतेय मे राधा पुत्र प्रतीती सच्चिदानंद घन विशेषानंता.
राधा पुत्र
एकनाथी भागवताच्या कोणत्या अध्यायात मला आठवत नाही, पण एका अध्यायात मंगळामध्ये नाथानी गुरुनाथ जोशीचं रूप केलं. जोशी एका अध्यायामध्ये. जोशी कोण? लग्न लावून देतो तो जोशी. जुन्या पद्धतीप्रमाणे मामाची मुलगी नात्यानं बायको, जुनी पद्धत.